रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या इचलकरंजी दौऱ्याने पुन्हा राजकीय चर्चांना वेग. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी सोमवारी सायंकाळी अचानकपणे इचलकरंजी शहराला भेट दिली. माजी मंत्री प्रकाश आवाडे, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, दिवंगत धोंडीराम जावळे आणि पांडुरंग म्हातुगडे यांच्या निवासस्थानी भेट देऊन विविध विषयांवर चर्चा केली.
सुरुवातीला प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांच्या निवासस्थानी आगमन झाल्यानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक तसेच अन्य नेत्यांबरोबर चर्चा केली. उपस्थित कार्यकर्त्यांनी हळवणकर यांच्या राजकीय पुनर्वसनाचे काय असा प्रश्न विचारल्यानंतर निश्चितच पक्ष हळवणकरांना संधी देईल. राज्यपाल कोट्यातील तीन जागा भाजपच्या वाटणीला येणार आहेत. त्यातील एका जागेवर हळवणकरांना संधी देण्याबाबत माजी मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं असल्याचं सांगितलं. दरम्यान आवाडे यांच्या निवासस्थानी चंद्रकांत दादा यांनी माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे यांच्यासह परिवारातील सदस्यांची भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. पक्ष बळकटीसाठी नूतन पदाधिकाऱ्यांनी अधिक गतीने काम करावे असा सल्ला देताना मतदार याद्यांच्या घोटाळ्याबाबत केवळ विरोधाला विरोध म्हणून विरोधक आरोप करत आहेत. कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी निवडणुका होणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.